आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
समता परिषद व सटाणा नगरपालिका यांच्या वतीने महात्मा जोतिबा फुले पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली. सटाणा नगर परिषद, सटाणा समता शहर परिषद यांच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा जोतिबा फुले यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महात्मा जोतिबा फुले यांच्या पुतळ्यास नगर परिषदेच्या प्रशासकीय अधिकारी कुमारी संजना अहिरे व समता परिषदेचे शहराध्यक्ष यशवंत कात्रे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी समता परिषदेचे प्रकाशन आहिरे, सुनील पाटील, डी मोरे, डॉक्टर मनीष ढोले, सुरेश खैरनार, दादाजी खैरनार, सुनील खैरनार आदी उपस्थित होते. नगर परिषदेच्या महात्मा गांधी वाचनालयात महात्मा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन रचना सहाय्यक संकेत बागडे व स्थापत्य अभियंता शुभम खेडकर यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी संगणक अभियंता तुषार बागुल, निरीक्षक विनायक खैरनार, ग्रंथपाल ज्ञानेश्वर खैरनार, वरिष्ठ लिपिक मोहन सोनवणे, सचिन जाधव, अनिल सोनवणे, बाळासाहेब देवरे, दुर्गेश गायकवाड, अजय पवार, प्रभाकर सोनवणे, अमोल सोनवणे, धनंजय सोनवणे, विनायक पाकडे, निलेश माळी, विवेक सोनवणे, कृष्णा कासार, विवेक देसले, स्वप्नील सकट आदीसह वाचक कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांसाठी संतोष जाधव.